महालक्ष्मीच्या जवळ एवढी म्हणजे अडचण आहे की बघायचं काम नाही.
आता नवीन विकास झाला, त्यात तुम्ही काय सुचवताय, काय केलं पाहिजे?
आता रोडचा विकास
रोड कंप्लीट क्लिअर व्हायला पाहिजे.
रोड झाले, पर्यटक बाहेरचे येतात, प्रचंड येतात,
बाहेरच्या पर्यटकांना जी अडचण होती ती अडचण संपली पाहिजे. कुठली
ते अडचण काय आहे? अडचण काय पर्यटकांची?
आता
अडचण म्हणजे रस्त्यावर जी बसतात त्यांना गाडी वगैरे चालवायला एवढा त्रास होतो की बघायचं काम नाही. रिक्षावाली पाहिजे तशी उभा राहिलेली असतात तिथं.
बरं, आणि शौचालय वगैरे सगळं व्यवस्था आहे की काय?
तुम्ही
शौचालय,
शौचालय वगैरे कुठं आहे तिथं काहीच नाही आहे जवळपास.
लेडीजचे शौचालय वगैरे
जराशी अडचण आहे तिथे, एक शौचालय आहे पण जास्त अडचण आहे ती.
तुम्ही आता उठसूट रिक्षावाले रिक्षावाले म्हणताय. तुम्ही ज्या टायमाला ह्यो रोड बघा, रोड बघितल्यानंतर ज्या बिल्डिंग ज्याची बांधते त्याची गटार सोडून तो पुढं पहिला मुळात तो सात फूट पुढं येतोय, तो मुळात आपल्या पायऱ्या घालतोय, त्याच्या दारात पहिल्या तो लोखंडी पायरी करून देतोय, जायला तर वाट नसते. परत तुम्ही उठायचं रिक्षावाला, तुम्ही आज रिक्षावाल्यांच्या पंधरा वर्षाच्या करा रिक्षा स्क्रॅप केल्या, वीस वर्षापूर्वीची पंचवीस वर्षाची टू व्हीलर गाडी स्क्रॅप केली का? याच्यापूर्वी लेडीज कधी बाहेर येत नव्हतं, आज लेडीजांच्या ॲक्टिवा गाड्या जवळजवळ निम्म्याहून कोल्हापुरात बाहेर आहेत, चालवण्याची तर पद्धत नाहीच आहे. ज्या टायमाला पूर्वी आम्ही डबल सीट जायचं म्हणलो तर त्या टायमाला आम्ही पोलीस हवा सोडल म्हणून आम्ही भिवून उतरून जायत होतो. आज लेडीज धडकून पुढे जाते, पुरुष धडकून पुढे जाते, म्हणजे नंबर प्लेट असते, नंबर प्लेट नाही आहे, याच्यावर ट्रॉफिकांचं पण नियंत्रण नाही आहे. कारण का बिन बिन नंबरची गाडी सुसाट पळत जाते. आमच्या जमान्यात, आमच्या काळात आम्ही सायकलवरनं जायला पोलिसासमोर भीत होतो, आता बिनधास्त गाडी घेतो आणि असं तोंडाकडे बघतो. म्हणजे ही जी तुमची जी तपासण्या ते नाही आहे.
हे थोडक्यात तुमचं जे म्हणणं आहे आरटीओने
आणि उठायचं रिक्षावाला, रिक्षावाला आडवा येऊन काय करतोय, आपली गाडी भरतोय. ज्या टायमाला तुम्ही बिल्डिंग बांधताय त्या टायमाला तुम्ही गटारच्या आत गेला का? गटारानंतर पुढं परत तुम्ही साठ फूट अतिक्रमण करता.
म्हणजे सगळ्यांनी संविधान प्रमाणे वागलं पाहिजे.
सगळ्यांच्याच या चुका आहेत. आणि पहिला मुळात काय, नगरपालिकेत जीव्हीडी बिल्डिंग बांधताना जेव्हा जेव्हा तुम्ही कंप्लेशनची जेव्हा परवानगी देताय
त्याच
या भवानी मंडपाच्या कमानीजवळ बघा, आता ही गाडी रस्त्याच्या मध्येच उभा राहते.
त्या टायमाला तुम्ही गटारच्या आत, तुम्ही गटारच्या आत आहे का नाही, गटारच्या पुढे तुम्ही पंधरा फूट बाहेर आहे.
पोलीस लोक उभा राहिलेले असतात, काही करत नाहीत.
मग ही बिल्डिंग कंस्ट्रक्शन तुम्ही ज्या टायमाला परवानगी देता, कंप्लेशनची परवानगी देता, ती तुम्ही कशी देता परवानगी? ज्या टायमाला तुमच्या शटर आहे, शटरच्या आत मालक कोण? दुकानदार. शट शटरच्या बाहेर गटरापासून मालक कोण? नगरपालिका, प्रशासन तुमचं. मग तुम्ही जर प्रशासन जर तुम्ही जर हे बघत नसेल, उठायचं रिक्षावाल्या उठायचं, रिक्षावाला आडवा, रिक्षावाला आडवा कुठेपर्यंत येतोय, भरतोय आणि निघून जातोय. तो तिथंच थांबतो का? स्थानिक आहे का तो? भाडं घेतोय निघून जातोय. उठा सुटा तुम्ही रिक्षावाल्याचं नाव भरायचं, हेच काम चालू आहे.
बाकीच्यांच्या गाड्या काय स्क्रॅप नाही आहेत, फोर व्हीलर आहेत. फोर व्हीलर कधी स्क्रॅप झाल्या का?
धन्यवाद.
आभार आहोत.
या भवानी मंडपाजवळ इथं रस्त्यामध्येच गाड्या लावतात, पॅसेंजर उतरेस्तोपर्यंत वाट बघतात. हे सगळं बंद व्हायला पाहिजे. पोलीस समोर उभा राहिलेला असते तरी त्या गाडीला पुढे ढकलत नाही.
चला, आपलं भाषण झालं.
हे काय चाललंय ॲक्च्युअलमध्ये? रस्ते एवढे लहान असताना, एवढी अडचण असताना पोलिसांनी त्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. मागं ट्रॅफिक जाम जाम होते, काही बघत नाही, काही नाही.